तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खेळ पैठणीच्या माध्यमातून अभिजीत आबा पाटील यांचे माळशिरस तालुक्यात दमदार एंट्री. 3 वर्षांपूर्वीपासून खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला अभिजीत आबा पाटील यांनीच केली सोलापूर जिल्ह्यात सुरुवात. माढा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील त्या 14 गावात अभिजीत आबा पाटील यांनी साधला महिलांशी संवाद. माढा विधानसभा मतदारसंघात कुस्त्या व खेळ पैठणीचा कार्यक्रमांमुळे सर्वत्र अभिजीत आबा पाटील यांचीच चर्चा. माढा तालुक्यातील उंदरगाव, त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील सुस्ते व आता माळशिरस तालुक्यातील श्रीपूर महाळुंग परिसरामध्ये अभिजीत आबा पाटील यांनी नागपंचमी व रक्षाबंधन समाजाने महिला वर्गामध्ये एक मोठी आकर्षण निर्माण केले असून त्यांनी खेळ पैठणीच्या माध्यमातून आपला महिला वोटर त्या ठिकाणी प्रस्थापित केला आहे. त्यांनी 2च दिवसांपूर्वी टेंभुर्णी येथे भव्य अशा माढा केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी खेळ पैठणीच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात चांगलीच साखरपेरणी सुरू केली असून त्यांच्या या सर्व कार्यक्रमांना तेथील स्थानिक मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. काही स्थानिक जाणकारांच्या मते आमच्या भागात आतापर्यंत असा कसलाही आणि कोणताही कार्यक्रम कोणत्याही नेते मंडळींनी घेतला नाही. फक्त आणि फक्त आमच्या मतांचा उपयोग करून घेऊन आम्हाला दावणीला बांधण्याचे काम या नेते मंडळींनी केले असल्याचे काही स्थानिक राजकीय पदाधिकारी व नेते मंडळींनी यावेळी आमच्या चॅनलच्या प्रतिनिधींशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. अभिजीत आबा पाटील यांनी माढा तालुक्याबरोबरच पंढरपूर व माळशिरस तालुक्यात विस्तारलेल्या माढा विधानसभा मतदारसंघात आता चांगलीच मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली असून आता आमदार शिंदे पिता पुत्रांबरोबर अभिजीत आबा पाटील यांची येणाऱ्या विधानसभेला नक्कीच तगडी लढत होणार असून या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. श्रीपूर येथे पार पडलेल्या एक खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला माळशिरस तालुक्यातील बोरगाव, श्रीपूर, माळखांबी, महाळुंग याचबरोबर परिसरातील महिला भगिनींनी मोठा प्रतिसाद दिला असून या पार पडलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमांमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ याचबरोबर अभिजीत आबा पाटील यांचे सर्व सहकारी, त्यांचे स्वीय सहाय्यक नितीनराव सरडे याचबरोबर प्रामुख्याने श्रीपूर महाळुंग नगरपंचायतीचे नगरसेवक, शिवसेना रिपाई आठवले गटाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होणार आहेत हे, सॉरी, मला माहिती नाहीये, पण मी बोलायचा प्रयत्न केला कारण मला घाबरल्यासारखं होतंय. तर माढा तालुक्यातून ते आता उभं राहणार आहेत. तर जेवढ्या इथं महिला जमलेत त्यांना माझी फक्त एकच विनंती आहे की त्यांना भरघोस मत द्या आणि त्यांना विजयी करा, हे माझं आव्हान आहे. तेवढं कृपया माझ्या बोलण्याकडे लक्ष.
इतरही ठिकाणी तुम्ही कार्यरत असाल तर तिथे महिला सक्षमीकरण अत्यंत गरजेचं आहे. तेवढं तुम्ही मनावरती घ्या आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तर मला आता या कार्यक्रमाला निसर्गाची पण साथ भेटली. 2-3 दिवस झाला आपल्या इथे पाऊस चालू होता. खरंच आज खूप आनंद झालाय. म्हणजे महिलांनाच नाही तर मुलींना पण संधी भेटली. आणि अजून असं काही खंत वगैरे नाही, पण अजून अजून महिलांची संख्या वाढावी म्हणून जर वेळेस असे कार्यक्रम ठेवावे ही मी प्रार्थना करते और त्यांना विनंती करते.
स्वागतम. सर्व सख्यांचे अगदी मनापासून अभिनंदन. ज्या सर्वांनी भाग घेतला, ज्या हरल्या त्यांचंही अभिनंदन. आणि सगळ्यात महत्वाचं की ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या मनातून या कार्यक्रमाची संकल्पना उभी राहिली ती म्हणजे आदरणीय अभिजीतदादा पाटील यांचं मनपूर्वक मी श्रीपूरकरांच्या वतीने आणि म्हाळुंकरांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आता हा कार्यक्रम पहिल्यांदा थोडंसं आबांबद्दल बोलते की जी मी ऐकिवातलं आहे आणि त्याचबरोबर मी वाचलेलं आहे की एक साधा ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर मुलगा आणि 6 कारखान्यांचा चेअरमन, हे यश अगदी वाखाणण्याजोगं आहे. याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. एक लक्षात घ्या, याच्या नावापुढे काय लिहिलेलं आहे बघा की चेअरमन अभिजीत आबा पाटील. आपण आबा कुणाला म्हणतो? आपल्या घरातल्या मोठ्या व्यक्तीला, जो आपल्या खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहतो तो म्हणजे आपला पाठीराखा, तो म्हणजे भाऊ, ते म्हणजे चेअरमन अभिजीत आबा पाटील. यांच्या संकल्पनेतून आज श्रीपूरमधल्या सर्व सख्यांसाठी, सर्व महिला भगिनींसाठी हा अतिशय भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटलं की एक साधा ट्रॅक्टर ड्रायव्हर ते 6 कारखान्यांचा चेअरमन, या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांना, अनेक मुलांना रोजगार दिलेला आहे. मोनिका ताईंनी सांगितलं की त्यांच्या मध्ये मध्ये जे काही त्यांनी अँकरिंग करत असताना सांगितलं की अभिजीत आबांनी कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला माणसाला माणुसकी विसरत चाललेली होती त्या काळामध्ये अगदी त्यांनी की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे, त्याप्रमाणे त्या उक्तीप्रमाणे माढा हे माझ्या माहितीप्रमाणे मी पाहिल्याप्रमाणे थोडंसं माळरान गाव आहे. तर मी त्यांच्याबद्दल दोनच ओळी म्हणेन की बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. हे खडकात उगवलेलं कमळ आहे. आणि एक लक्षात घ्या की माढा मतदारसंघातून अभिजीत आबा पाटील हे उभे राहणार आहेत. तर या भावासाठी, ज्याप्रमाणे बहिणींच्या पाठीराख्यासाठी भाऊ उभा राहतो, आज तुमच्या आनंदासाठी गेले 4 तास तुम्ही सर्व सुख दुःख, घर चूल मूल अगदी सर्व विसरून तुम्ही या ठिकाणी आनंद घेतलात का? जोरात एकदा आपल्या या पाठीराखेसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या तुमच्या शुभेच्छांच्या टाळ्या आहेत की पुढील वाटचालीसाठी आबांनी माढा मतदारसंघातून भरघोस मतांनी यशस्वी व्हावं यासाठी तुमच्या टाळ्यांचा आवाज अगदी कमी आलेला आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या.
आबा, या श्रीपूर आणि म्हाळुंग नगरीला अगदी सांस्कृतिक वारसा आहे, कारण की या श्रीपूर आणि म्हाळुंग नगरीमध्ये अनेक कार्यक्रम होतात, पण पहिल्यांदा मी आनंदाने, अभिमानाने, अगदी उत्साहाने ऊर भरून आलेला आहे की पहिल्यांदा या श्रीपूर म्हाळुंग नगरीमध्ये असा खेळ पैठणीचा नागपंचमी निमित्त आणि रक्षाबंधनानिमित्त हा कार्यक्रम झाला आणि सर्व महिलांच्या चेहऱ्यावर 4-5 तासांसाठी का होईना आपलं सांसारिक शल्य की सांसारिक दुःख इतकं सगळं दूर राहिलं आणि प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. हसायला मिळालं, खेळ खेळायला मिळाला, हरायला मिळालं, जिंकायला मिळालं आणि आपल्या चार भगिनी या या ठिकाणी पैठणीच्या, कुकरच्या, डिनर सेटच्या मानकरी झाल्या. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी म्हटलं की ज्याप्रमाणे आपल्या पाठीमागे आपला भाऊ पाठीराखा म्हणून उभे राहतो, नागपंचमी निमित्त तुम्ही आदल्या दिवशी सगळेजण भावाचा उपवास करता, रक्षाबंधनाला ज्याप्रमाणे भावाने आपला पाठीराखा म्हणून आपलं रक्षण करावं, आपल्या पाठीमागे खंबीरपणे आपली साथ द्यावी, आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, ही संकल्पना किंवा ही आशा कुठेतरी आपण मनामध्ये बाळगतो की नाही, तीच आशा आबांनी तुमच्याकडून बाळगलेली आहे. त्यासाठी माढा मतदारसंघातून आबा उभं राहणार आहे. त्यांच्या शुभेच्छांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आबा, तुम्ही आमच्या सर्वांच्या मनामध्ये 4-5 तासासाठी आनंद फुलवलात. या माळरानामध्ये सगळ्यांच्या आनंदामध्ये आपण भर घातली आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं त्या म्हणजे मोनिका जाजू मॅडम यांनी थोड्या वेळासाठी अगदी मध्ये मध्ये खुमासदार पद्धतीने हजरजबाबीपणे हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला. त्या सर्व त्या मोनिकाताईंचं तर अभिनंदन आहेच आहे, पण ज्या सहकार्यांनी हा कार्यक्रम श्रीपूर म्हाळुंग नगरीमध्ये करण्यासाठी जे सहकार्य केलेलं आहे ते सर्व माझ्या सहकारी बंधूंचं, माझे मिस्टर सोडून त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. Thank you, धन्यवाद.
यमाई देवीस व म्हाळुंग व श्रीपूर परिसरातील सर्व माझ्या माता भगिनी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या म्हाळुंग नगराध्यक्षा सौ लक्ष्मीताई अशोकजी चव्हाण, या कार्यक्रमासाठी आवर्जून असलेल्या उपस्थित आमच्या काकी अर्पणादेवी पंजाबराव पाटील, माझ्या आत्या शर्मिलाताई मदनसिंह पाटील, प्रकाशजी नवगिरे, अजिंक्यजी पाटील, नितीनजी विशंभरजी वाघमारे, भाग्यश्रीताई भोसले, सिद्धेश्वरजी पवार, सुवर्णाताई गाडेकर, समाधानजी रेडे पाटील, झाकीरभाई, प्रकाशजी ननवरे, सोनाली जगताप, जयश्रीताई बनसोडे, नीताताई शिंदे, रुपालीताई जमदाडे, संगीताताई बागल, मंदाकिनी पाटील, आरतीताई बनसोडे, सुनीलजी मोटे व सर्वच उपस्थित असलेल्या, याचबरोबर शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व विविध पक्षाचे विविध पदाधिकारी, सर्वच आता नावं सर्वच उपस्थित असलेले सहकारी, समोर बसलेल्या मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊली आणि उपस्थित पत्रकार बांधव, आणि आज ज्यांनी हा कार्यक्रम आपल्याला गेले 3-4 तास आनंद दिला त्या मोनिका जाजू मॅडम, आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या एक भावाकडून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन व नागपंचमीच्या निमित्त करून माझ्या सर्व सहकार्यांनी, सुनील भोसले असतील, सर्वांनी या ठिकाणी, बाबा पवार असेल, सगळ्यांनी हा आपल्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. या माध्यमातून आता ज्या ताई बोलून दाखवलं की ज्यांच्या मनामध्ये ज्या भावना होत्या त्या भावना खूप महत्वाच्या होत्या की आपल्याला इथं स्टेजवरती येऊन त्या ठिकाणी आपल्याला आनंद घेता आला, आपल्याला त्या ठिकाणी मनोरंजन करता आलं, सगळी दुःख सगळं आपल्या रोजच्या दैनंदिनीतून आपल्याला कुठेतरी मोकळं होता आलं. आज आपण चूल मूल आणि आपल्या शेतात असेल, मुलाचं असेल, बाकीचं आपल्या घर प्रपंच आणि संसारात आपण अडकून पडलोय, परंतु आपल्याला आनंद घेण्यासाठी, कारण आता कित्येक जणाला बीपी आणि शुगरचा त्या ठिकाणी आजार आहे का, तर आपण बोलू शकत नाही, आपल्याला त्या ठिकाणी हसता येत नाही, बोलता येत नाही, आणि मग यातून कुठेतरी आपल्याला एक वेगळा आनंद घेता येईल असा कार्यक्रम पहिल्यांदाच झाला. नाही तर आवडला, छान होता, एन्जॉय केला. आपल्याला खऱ्या अर्थानं माझ्या मायमाऊलींना जो आनंद आणि सुख देता येईल हे खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. आता एका ताईंनी सांगितलं की गेले 3-4 तास झालं आपण त्या ठिकाणी आनंद देतोय, मला आपण जर आशीर्वाद दिला तर पुढचे 5 वर्ष आपल्याला सुख देण्याचं काम या निमित्ताने करता येऊ शकतं. आपला आशीर्वाद त्यासाठी खूप महत्वाचा आहे. दुसऱ्या ताईंनी सांगितलं की <clears throat> महिला सक्षमीकरणासाठी काहीतरी केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महिला सक्षमीकरणासाठी त्या ठिकाणी आपल्याला जे जे काही करता येईल त्याचा एक प्लॅन घेऊन आम्ही तुमच्या समोर येऊ आणि ज्यातून महिलांना स्वतःच्या पायावरती उभा करता येईल, रोजगार निर्मिती करून देता येईल आणि घर बसल्या आपल्याला उद्योग त्या ठिकाणी करून देता येईल. मग गारमेंट असोसिएशनच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रॉडक्ट असतील आणि ते प्रॉडक्ट आपल्याला मार्केटिंग करून विकता आले पाहिजे. आज बनवायचं सगळं सोपं आहे, परंतु विकायच्यासाठी आपल्याला मार्केटची आणि इंडस्ट्रीची गरज आहे. मग मुंबई, पुणे असेल, मोठ्या शहरात असेल, आपल्याला त्याची लिंक करून आपल्या मायमाऊलींना त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या पायावरती उभा करण्यासाठी, स्वयंरोजगार करण्यासाठी, आपल्या घराला हातभार लावण्यासाठी त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला ती देखील भूमिका घ्यायची आहे. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद आणि प्रेम असेल तर नक्की येणाऱ्या काळात ती देखील आम्ही भूमिका घेऊ. आपला आशीर्वाद आणि प्रेम त्या ठिकाणी मिळत राहो. आज ज्या विजेत्या झाल्यात त्या सर्व ताईंचं खूप खूप अभिनंदन आणि ज्यांनी त्यामध्ये भाग घेतला आणि त्यांनी ज्या भाग घेऊन त्या ठिकाणी आनंद घेतला त्यांना बक्षीस नाही मिळालं, परंतु त्या ठिकाणी आनंद घेतला अशा सगळ्यांना त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की कधीही कुठलीही गोष्ट कशाची अडचण पडली तर भाऊ म्हणून मला कधीही हाक मारा, त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. कोणत्याही दबावाला, कोणत्याही गोष्टीला न झुगारता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सक्षम करण्यासाठी या भागामध्ये आपण संधी दिली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्याच्या सुखादुःखामध्ये हा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. मग त्या ठिकाणी कोणत्याही अडचणीला त्या ठिकाणी मला आठवण करा, मी आपल्याला त्या ठिकाणी तत्परतेनं आपल्या सोबत उभा राहील. या ठिकाणी आत्ताच आमच्या रेडे पाटलांनी आणि या सर्व तरुणांनी माझा सत्कार केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचं देखील आभार मानतो. सर्व आलेले विविध पक्षाचे, संघटनेचे सर्व नेते मंडळी यांचा देखील आभार मानतो. एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आपण आलात, आपलं देखील आभार मानतो. आणि मगाशी ती दिदी म्हणली तसं वरुण राजानं देखील आपल्याला त्या ठिकाणी आज पाऊस न पडल्यामुळं त्याचं देखील आभार मानतो. आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो. आपला आशीर्वाद कायम असाच राहो ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.